भिवपुरी रेल्वे स्थानकाजवळ लागलेल्या आगीत सहा दुचाकी जळून खाक झाल्यात. ही घटना आज दुपारी सुमारे पावणे दोनच्या सुमारास घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार स्थानक परिसरात असलेल्या गवतात अचानक आग लागली आणि काही वेळातच ती आग जवळच्या पार्क केलेल्या दुचाकीपर्यंत जाऊन पोहोचली. या आगीत सहा दुचाकी जळून खाक झाल्यात. स्थानिक रहिवासी आणि प्रवाशांनी तातडीने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग झपाट्याने पसरल्याने दुचाकींचे मोठे नुकसान झाले आहे. या भागात अनेक नोकरदार व्यक्ती आपली दुचाकी पार्क करून लोकलने प्रवास करतात, मात्र या दुर्घटनेमुळे त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. प्रशासनाकडून अधिक तपास सुरू असून सुरक्षेच्या दृष्टीने स्थानक परिसरात अतिरिक्त खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.